एकदम शिंगाला पूर्ण सारखा आहे.
चार लाख बनना गेले तर मला म्हणा तुम्ही. हा, तुमच्या पैसे चार चार लाखच बनावं लागते. हा, असं आहे. एवढं नाही, तुम्ही सुद्धा काही
मग दाताला कशी बैल आता?
सहा सहा
सहा सहा दातात का? बरं, कामाला कसं आहे जोड?
कामाला नंबर एक ते कामाला.
बरं, बैल गरीब आहेत का?
चल. हा, गरीब आहे.
बरं बरं, काय सांगायचं किंमत जोडाची?
दोन लाख तीस हजार रुपये.
दोन लाख तीस हजार सांगायले.
हा,
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा ना आपला.
नव्वद एकोणपन्नास एकोणपन्नास बेचाळीस शहात्तर शहात्तर.
नव्वद एकोणपन्नास एकोणपन्नास बेचाळीस शहात्तर. नाव काय तुमचं?
बालाजी मारुती केंद्र कुणकी.
कुणकीचे का? बरं बरं, ठीक आहे.
हा,
मित्रांनो बघून घ्या, लाल बांड्या कलरमध्ये जोड आहे, एकदम मोठ्या मापात जोड आहे. बघून घ्या, बघून घ्या कलर मित्रांनो, पूर्ण शिंग शिंगोटी पूर्ण बघून घ्या, खांद्याला पायाला. मित्रांनो बघून घ्या, हरण्या कलरमध्ये सारखा बैल जोड आहे, एकदम टॉप क्वालिटीचा आहे. मागून पुढून बघून घ्या, फुल तयारीचे बघून घ्या, एकदम शिंगाला पूर्ण सारखा आहे.
चार लाख बनना गेले तर मला म्हणा तुम्ही. हा, तुमच्या पैसे चार चार लाखच बनावं लागते. हा, असं आहे. एवढं नाही, तुम्ही सुद्धा करा. या बैलावर बैल होईना गेल्यास मला सांगा.
हे कसे दाताला?
चार चार
चार चार आहेत का? बरं बरं, काय सांगायची किंमत?
तीन लाख तीन लाख पाच हजार.
तीन लाख सांगायली. बरं बरं बरं, कामाला यायला कसं आहे? बरं बरं, पूर्ण गॅरंटी राहील.
कामाची लावून गॅरंटी. हो पूर्ण.
बरं, गरीब आहेत का बैल?
हो गरीब.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे हरण्या कलरमध्ये, एकदम टॉप क्वालिटीचा आहे. मागून पुढून बघून घ्या.
कामाला लावून पैसे द्या चला का.
बरं, नंबर सांगा एकदा आपला नंबर.
तीन लाख पाच हजार भाऊ.
बरं, किंमत सांगायली. बरं, मोबाईल नंबर आपला?
शहाण्णव झिरो चार पंचवीस चाळीस पंचावन्न.
शहाण्णव झिरो चार पंचवीस चाळीस पंचावन्न. नाव काय आपलं?
रणधीर कदम.
ठीक आहे. प्रत्येक बाजारी असतात का जाऊन आपल्याकडे?
हो हो, इथेच असते.
मित्रांनो बघून घ्या, या जोडीचा सौदा चालू आहे.
हा
महागायलेत का?
हा
कितीपर्यंत महागायले तर?
ते दोन एकवीसला मग दोन अकरा एकवीस.
बरं बरं, दोन एकवीस. बरं बरं.
शंभरला दोन मोठे मोठे टाईल शंभरला दोन, कॉटन टाईल शंभरला दोन, मोठे मोठे टाईल शंभरला दोन.
बरं, काय सांगायचं जोडीचे?
त्याचे
हां, एक चाळीस. दाताला कसे तर?
दाताला चार चार.
चार चार दातात का? बरं बरं. कामाला कसे बरं बैल?
कामाला उभं राहून हाणून घ्यायचं.
बरं, गरीब आहेत का?
हा, गरीब हातात.
किती बैल आणले आज?
आहेत आहेत सात आठ आहेत.
कोणते हेच आहेत का?
हा.
हे लालचे काय सांगेल बरं?
सांगा ते.
तांबड्याची तांबड्याची एक ऐंशी सांगितली.
हा, तांबड्याचे एक ऐंशी सांगितली. दाताला सहा सहा दात झाले इथं.
सहा सहा दात आहेत. हो हो, गरीब आहेत, कामाची गॅरंटी पूर्ण.
गरीब आहेत का बैल? कामाची गॅरंटी आहे ना? बरं, हे एकल काय का?
हो दा हा एकल गाय.
बरं, काय सांगायचे याचे?
त्याची किंमत त्याची किंमत पंचावन्न हजार.
हं? पंचावन्न सांगायचे. दाताला कसं आदत आहे का?
दाताला दोन दात बघा कामाला लावून गरीब.
दोन दात झालेले आहे. बरं बरं. कामाला लावलेलं का? बरं बरं. कामाला लावून देणार, गरीब आहे. समोरचा काळा जोड
समोरचा काळा जोड दाताला सहा सहा दात.
दाताला सहा सहा झालेला आहे.
हा, सहा सहा दात आहेत.
कामाला कसे ते?
कामाला लावून कामाला लावून एकदम गरीब.
बरं, गरीब आहेत का बैल? बरं बरं, एकदम गरीब बैल आहे.
प्रत्येक रविवारी आपली दावण राहते.
बरं, प्रत्येक रविवारी असते दावण.
हा, प्रत्येक रविवारी रविवारी आपली दावण राहते.
पूर्ण गॅरंटीचे बैल आहेत ना?
पूर्ण गॅरंटी आपली.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, पूर्ण पूर्ण गॅरंटी राहील बैलाची. हा काळ्या कलरमधला जोड आहे. पलीकडा लाल कंधार जोड आहे. बरं, नंबर सांगा आपल्याला एकदा. नंबर सांगा.
शहात्तर वीस शेहेचाळीस छप्पन एकोणचाळीस.
शहात्तर वीस सेहेचाळीस छप्पन एकोणचाळीस.
हा
बरं बरं. एखादा विकला का नाही आज?
हा, एक जोडी इकला.
बरं बरं, एक जोड विकला का?
ते मागाले.
बरं बरं. शे महाग आहेत का?
ती एक पंचावन्न भया.
एक पंचावन्न. दाताला आले का हे?
दाताला आली.
बरं, कामाला कसं आहे जोड?
कामाला एक नंबर.
मग कामाला एक नंबर. बरं, गरीब आहे का?
दोन माणसं उभारून, दोन माणसं उभा टाकून.
दोन माणसं उभा काय अडचण नाही. बरं, गरीब आहे का?
हा, गरीब आहे.
गरीब आहेत, गरीब आहेत.
पलीकडे एकल का?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बरं, दाताला कसं आहे ते?
चार आहे.
चार आहे का? कामाला लावलेला का ते?
हा, कामाला लावून उभा टाकू.
गरीब आहे ना?
हा, गरीब.
बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे. हम्म, हम्म, या बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारचे यांच्याकडे बैल आहेत आज. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगायत बैलाची किंमत?
एक पस्तीस.
एक पस्तीस सांगायची. दाताला कसे जाता बैल? सहा सहा झाले इथं. बरं, बैल गरीब आहेत का?
एकदम समाधान, कामाला लावून देऊ.
बरं बरं. कामाला लावून देणार. कामाला कसे आहेत बरं? बरं बरं. कोणत्याही कामाला लावून देणार, काय अडचण नाही. मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये जोड आहे.
सारखा जोड हाईटला याला पूर्ण सारखा आहे. अलीकडला थोडा जांभळ्या कलरमध्ये मिक्स आहे, पलीकडला काळा बांडा आहे कलर आहे, बघून घ्या. शिंगाला ह्याला सारखा आहे. एक पस्तीस सांगायला. बरं, द्यायची फायनल कुठपर्यंत देणार?
काय कमी रम करून देऊन टाकू.
व्यवहाराला होतील कमी जास्त. नंबर सांगा एकदा.
शहाण्णव एकोणनव्वद बावीस झिरो तीन बावीस.
हां, नाव काय आपलं?
रावसाहेब महादेवराव कापसे, खडक मांजरी.
ठीक. मामा नमस्कार. कोण्या गावचे आपण?
वरताळा.
कोणतं?
वरताळा.
बरं बरं बरं. हे बैलजोड आणला का आज?
हा.
हे बैलजोड आणला. दाताला किती बैल आता हे?
तास आहे.
सहा सहा दात झाले इथं. बैल गरीब होत का?
हा, गरीब आहे.
बरं, कामाला कसे बरं बैल?
कामाला एक नंबर आहे.
कामाला एक नंबर. बरं, पूर्ण गॅरंटी राहील का? कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी राहील का?
समजीच आहे गॅरंटी.
बरं, काय सांगायचं जोडाची?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर सांगायची. द्यायची कुठपर्यंत होईल फायनल मग आता?
दीडपर्यंत.
दीडपर्यंत येणार.
हं.
बरं बरं. मित्रांनो, सारखा जोड आहे, मोठ्या मापाचा जोड आहे, बघून घ्या.
हं.
शिंग शिंगोटी पूर्ण खांद्याला सारखा आहे, पायामध्ये एकदम सरळ एकदम बघून घ्या. या इकडे.
इथं लावून घ्या हो अवताला.
लावून घ्यायचे.
इथं लावून घ्या, गाडी लावा, काय लावा.
बरं बरं, काय लावा. मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर शहात्तर एकेचाळीस बासष्ट तीन सात.
बहात्तर शहात्तर एक्केचाळीस बासष्ट तीन सात.
सात.
नाव काय आपलं?
संजय गुणवंत आगलावे, वरताळा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
ठीक आहे. गाव वरताळा. राईट जम नाही.
अजून काय सांगू? तंडा.
संडे ह्याचे काय सांगायचे?
हे ते कुठं आहे?
याचं सत्तर सत्तर.
सत्तर सांगायले का? बरं बरं बरं. हे तुमच्यावाला आहे का?
होईल कमी जास्त म्हणा की.
तुमच्यावाला आहे?
हा.
कमी जास्त होऊन जातील.
हो, होते कमी जास्त.
बरं,
घेणार झालं तर होते.
तुमचा नंबर सांगा.
आमचं सत्याहत्तर सदुसष्ट झिरो चार झिरो आठ झिरो चार.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो चार झिरो आठ झिरो चार. ठीक आहे. हे आपल्यावाला आहे का?
हा.
काय सांगायचं लाल कंधार जोडाची?
एक दीड लाख.
दीड लाख सांगायले. दाताला कसे आता?
दाताला जुळले.
दाताला जुळले इथं. बरं, सांगाय दीड लाख सांगायले.
हा.
कामाला याला कसं आहे जोड? बरं बरं.
कामाला उभा टाकून आणायचं.
गरीब आहेत का बैल?
हा, गरीब आहे.
पूर्ण कामाची मारायची गॅरंटी आहे ना का?
गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोड आहे, सारखा जोड आहे, शिंग शिंगोटी पूर्ण खांद्याला सारखा आहे, बघून घ्या. बरं, फायनल काय होईल या बैलाची किंमत?
एकतीसला द्यायचं.
एकतीसला का? व्यवहार बसले आणि त्याच्यात कमी जास्त होतील मग.
हो, हो, कमी जास्त.
नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस त्रेसष्ट एकोणऐंशी त्रेचाळीस.
नव्याण्णव एकवीस त्रेसष्ट एकोणऐंशी त्रेचाळीस. नाव सांगा आपलं.
गडमड कुंडली कोंडीबा, राहणार शेळकेवाडी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
हं. ठीक आहे. बरं, काय सांगायचं त्याचे?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार सांगायला. दाती कसं आहे हा?
चार हजार.
चार दात झालेला आहे. बरं बरं, कामाला याला कसं आहे?
लावून देऊ.
लावून देणार ना? बरं, बैल गरीब आहे का? गरीब. ठीक आहे. मित्रांनो बघून घ्या, गरीब आहे एकदम बैल. हे बघून घ्या दाताला पण.
कुठं आल्या सांगा.
कलर हे बघून घ्या मित्रांनो, एकदम पांढरा शुभ्र कलरमध्ये आहे, काळा पांढरा मिक्स आहे, बघून घ्या. बघा किमतीला बरं कमी जास्त होतील ना?
हा, होईल की.
कुठपर्यंत सोडणार फायनली?
फायनल सत्तर पर्यंत.
सत्तरपर्यंत सोडणार. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा आपला.
Double seven five eight zero three double five nine zero.
Double seven five eight zero three double five nine zero. ठीक.